माजी महापौर महेश कोठे यांना शहर उत्तरमधून उमेदवारी द्यावी अशी मागणी शिवओम प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अशोक कुमार कोळेकर यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा ज्येष्ठ नेते शरद पवार हे रविवारी सोलापूर दौऱ्यावर होते. या दरम्यान त्यांचं ठिकठिकाणी जंगी स्वागत करण्यात आलं. विविध मागण्यांचं निवेदन देखील यावेळी देण्यात आलं. दरम्यान छत्रपती संभाजी महाराज चौक येथील स्वागतावेळी शिव ओम प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अशोक कोळेकर यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांना निवेदन सादर केलं. शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून माजी महापौर महेश कोठे यांना राष्ट्रवादीकडून उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी त्यांनी या निवेदनाद्वारे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याकडे केली. हे निवेदन शरद पवार यांनी गांभीर्यानं वाचून याबाबत योग्य तो निर्णय घेण्याचं आश्वासन दिलं. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. माजी महापौर म्हणून महेश कोठे यांनी केलेलं कार्य, त्यांची विकासात्मक भूमिका, निवडून येण्याची क्षमता याचा विचार करून आपण निवेदनाद्वारे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याकडे माजी महापौर महेश कोठे यांना शहर उत्तरची उमेदवारी द्यावी अशी मागणी केल्याचं अशोक कोळेकर म्हणाले.